आधी वाशिम, नंतर पुणे, मग कराड, बुलढाणा, अकोला आणि आता औरंगाबादेतही किरीट सोमय्या आणि पत्रकारांमध्ये शाब्दिक चकमक झाली. जर सेना आणि भाजपची भविष्यात युती झाली तर सोमय्या हे शिवसेनेच्या नेत्यांवर केलेल्या आरोपांवर ठाम राहणार का, यासहित अनेक प्रश्न सोमय्यांना विचारले गेले. त्यावेळेस सोमय्यांनी नेमकं काय म्हटलं पाहूयात या रिपोर्टमध्ये.
तुम्हाला माहिती देणारा खोटा आहे. मी तुम्ही खोटे आहे हे बोलायची हिंमत करत नाही, पण अशा प्रकारची खोटी अशा प्रकारची खोटी माहिती देऊन.
प्रश्न आहे, सोमवारी ईडीचे अधिकारी अहवाल घेऊन जेव्हा मुंबईला गेले तेव्हा तुमच्या भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री त्यांच्यासोबत विमानात होते. दुसऱ्या दिवशी ईडीच्या कार्यालयात मुख्यालयात बैठक झाली दिल्लीला, तेव्हाही ते मंत्री काही काळ बैठकीला होते. वापस दिल्लीवरून मुंबईला येताना सुद्धा ईडीच्या अधिकाऱ्यांसोबत ते केंद्रीय मंत्री होते.
आता हे तुम्ही प्रश्न विचार नाही, माझा माहिती माझा माहिती तर काही नाही. नंबर वन, तुम्हाला माहिती देणारा खोटा आहे. चला, तुम्हाला माहिती देणारा खोटा आहे. मी तुम्ही खोटे आहे हे बोलायची हिंमत करत नाही, पण अशा प्रकारची खोटी अशा प्रकारची खोटी माहिती देऊन आणि तो तो माणूस दिशाभूल करायचा प्रयत्न करतो.
चला, सर्व पत्रकार बंधूंचे धन्यवाद. आपण नाश्ता करून जावा ही नम्र विनंती.
याआधी वाशिममध्ये तर सोमय्या आणि पत्रकारांमधला वाद इतका टोकाला गेला की पत्रकारांनी पत्रकार परिषद अर्ध्यावरच सोडून दिली.
पत्रकारांनी काय प्रश्न विचारायचे आणि काय नाही विचारायचे ठरवणारे तुम्ही कोण?
अरे मी विचार दादा, मी
चला चला
बरं चला
चला, हे शिकवा लागले आपल्याला, खोटं प्रश्न विचारणारे कोण नाही.
चला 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 चला. नाही नाही, बरोबर आहे. जिल्ह्याचा विकास राहिला आणि याचाच विकासाचा विचार करतो.
यानंतर बुलढाण्यात सोमय्यांनी केलेल्या एका विधानाबद्दल त्यांना विचारणा झाली. त्यावर मी असं बोललोच नाही असं म्हणत किरीट सोमय्यांनी पत्रकारांनाच काहीही फेकू नका अशा शब्दात सुनावलं.
कोरोनाच्या काळामध्ये त्यांना मान वर करायलाही वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे मानेचं
हो, कारण ते पैसे मोजत होते उद्धव ठाकरे. मी सरळ सांगतो,
कोरोनाच्या काळामध्ये त्यांना मान वर करायलाही वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे मानेचं.
हो, कारण ते पैसे मोजत होते उद्धव ठाकरे. मी सरळ सांगतो, ते एक वर्षाचा कोविडच्या काळात अनिल परबने फाईव्ह स्टार दापोलीला रिसोर्ट बांधलं, त्याला मदत करणार उद्धव ठाकरे बिझी होते.
तुम्ही त्यांच्या मानेच्या दुखण्यावर बोललात बुलढाण्यामध्ये, त्याच्यावरून काही वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
कशाबद्दल?
मान मानेचं दुखणं जे आहे, मुख्यमंत्री पैसे मोजत होते आणि म्हणून मान त्यांचे दुखत आहे.
मग कोणी असं बोललं?
तुम्ही बुलढाण्यात बोलला,
कोणी सांगितलं?
चालतंय आमच्याकडे, बाईट आहेत का आलो
काही फेकायचं नाही हो.
नाही ना, आहे ना.
अरे मी सांगतोय ना दादा,
तुम्ही असं बोललात म्हणजे
मग कशाला असं खोटं बोलतात तुम्ही?
नाही, मग बाईट आहे तुम्हाला दाखवतो.
हो, मी तो दाखवा बाईट. आता खोट्या रीतीने कुठल्याच्या नावाने असं आता पत्रकारांनी उलटे धंदे करू नये. मी कधी आयुष्यात नाही बोललो आहे. आणि तुम्ही देवासाठी अशा प्रकारचं चीप पब्लिसिटी स्टंट करू नका. मी मुख्यमंत्र्यांचा स्वास्थ्य संबंधी देवाला प्रार्थना केली, सगळे महाराष्ट्र, अखेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांची प्रकृती लवकर भवी बरी व्हावं या शुभेच्छा.
ज्यांच्यावर सोमय्यांनी आरोप केले नंतर त्याच नेत्यांना भाजपनं प्रवेश दिला, त्यावर सोमय्या का बोलत नाहीत हा प्रश्न सोमय्यांना केला गेला. त्यावर मात्र सोमय्यांनी काहीतरी वेगळंच उत्तर दिलं.
पवार परिवाराचा आणखीन एक या घोटाळ्याची चौकशी व्हायला हवी. हसन मुश्रीफ आणि जावई आता पंधराशे कोटीचा घोटाळा. उद्धव ठाकरे शरद पवार के चौबीस घोटाळे अभी तक बाहर आ गए. आता हे जनता जे राक्षसी घोटाळेबाज सरकार आहे त्याचा वध करणार. मी घोटाळे कुठलेच नाही, मी फक्त माहिती देतो. आणि हे सगळे जे घोटाळे म्हणजे खुलासा केले त्या सगळ्यांवर माझे सतरा ठिकाणी ज्युडिशियली ऍक्शन चालू आहे.
पण भाजपनी सरकार बनवलं होतं ना अजित पवारांसोबत.
माझं असं वाटतं की हा प्रश्न खूप जुना झाला. ओके,
तुम्ही राणेंच्या प्रश्नाचं अर्ध उत्तर दिलं.
now it's over. आपण नंतर आपले प्रश्न वन टू वन करू. ओके, हिंदीमध्ये, हिंदी एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट प्लीज. तुम्ही पण वन टू वन भेटा, आपण हिंदीत ब्रीफ घेऊ. एक अरे भाऊ, आपण वन टू वन बोलू.
ज्या शिवसेना नेत्यांमागे सोमय्यांनी आरोपांची बरसात लावली आहे त्या शिवसेनेसोबत जर भविष्यात भाजपची युती झाली तर सोमय्यांची भूमिका काय असेल या प्रश्नावर थेट उत्तर देणं मात्र सोमय्यांनी टाळलं.
उद्या शिवसेना भाजपसोबत जर आली तर तुम्ही तुमच्या ह्या सगळ्या आरोपांवरती अशाच पद्धतीने ठाम राहाल का?
ज्यांनी ज्यांनी सरकारी पदाचा दुरुपयोग करून शेतकरी किंवा गरीब जनतेला लुटलाय त्यांची चौकशी व्हायला हवी.
ज्या छप्पन्न कारखान्यांच्या विक्रीवरून वाद आहेत त्या सगळ्यांवर न बोलता सोमय्या फक्त ठराविक कारखान्यांवरच का बोलतात असाही प्रश्न सोमय्यांना झाला. त्यावर सोमय्यांनी काय उत्तर दिलं बघूयात.
अण्णा हजारेंनी आणि कॉम्रेड माणिक जाधवांनी ही तक्रार, कॉम्रेड माणिक जाधव आणि अण्णा हजारेंनी ही तक्रार रमाबाई पोलीस स्टेशनला छप्पन्न कारखान्यांच्या विरोधात केलेली होती. की कमी किमतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या घोटाळ्यांची तक्रार पहिल्यांदा झालेली होती फडणवीस सरकारच्या काळामध्ये. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही जे आरोप करतायत ते सिलेक्टिव्ह कारखान्यांचे आहेत का असा प्रश्न आहे.
नाही, मी तुम्हाला सांगतो, तुमचा गैरसमज, तुमचा समज बरोबर आहे, पण प्रेझेंटेशन गैरसमज त्याद्वारा होत आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने आपला जो आदेश जून दोन हजार एकोणीस मध्ये तीस कारखान्याची नावं लिहिलेत, त्यातनं हे आहे.
आणि जालन्याची जालन्याची जी तक्रार आहे कारखान्याची, ती सुद्धा माणिकराव जाधव यांचीच आहे की?
अरे एक एक मी मी दुसरा प्रश्न मी उत्तर देतो, एक मिनिट मी उत्तर देतो. अरे घोटाळा कुठला येतो, केव्हा येतो ना कोणाचा येतो, घोटाळा आहे की नाही त्याच्यावर चर्चा करू.
महत्वाचा मुद्दा म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात सोमय्या कुठे होते, तेव्हा भ्रष्टाचार होत नव्हता का, हा प्रश्न सोमय्यांनी प्रवक्त्यांवर टोलवून लावला.
भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकाळात पाच वर्षात तुमच्या काहीच कसं काय लक्षात आलं नाही? कारण तुमची एकही भ्रष्टाचाराच्या विरोधात पत्रकार परिषद नव्हती.
समजा माझ्या लक्षात नाही आलं,
नसताना लक्षात येतं, याचं गणित काय?
समजा माझ्या लक्षात नाही आलं पण तुमच्याही लक्षात नव्हतं आलं, किंवा जे हे जे बोलतात, तुम्ही नाही बोलत, तुम्ही नाही बोलत, पण जे प्रवक्ते बोलतात मग ते का मुख गिळून बसले होते?
नव्या आरोपांच्या फायली काढताना जुन्या आरोपांचं काय झालं हे प्रश्न सोमय्यांना साहजिकपणे विचारले जाणार. मात्र दुसरीकडे सोमय्यांनी केलेल्या जुन्या आरोपांमध्ये तथ्य होतं, तर मग सरकार त्यावर कारवाई का करत नाही हा प्रश्न सुद्धा अनुत्तरितच राहतो.
जर नारायण राणेंनी किंवा किरीट सोमय्यांनी बदमाशी केली, घोटाळे केले, करा ना कारवाई. कोणी थांबवलं?
Bureau report, T V nine Marathi.